आपण पपईच्या बिया खाव्यात की नाही? काही लोक म्हणतात या बिया नैसर्गिक औषध आहे, तर काही म्हणतात की या आरोग्यासाठी धोकादायक विष आहे. तर सत्य नेमके काय आहे? पपईच्या बिया आपलं आरोग्य राखणारे रक्षक आहेत की शत्रू? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. वैज्ञानिक संशोधन, डॉक्टरांच्या मते आणि आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आपण हे जाणून घेऊया. नमस्कार, मी मेघाली वैष्णव आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. कधी तुम्ही विचार केला आहे का की पपई आपण मोठ्या आवडीने खातो आणि त्याचे आरोग्यासाठीचे जे फायदे आहेत ते देखील कोणापासूनच लपलेले नाही. पण या काळ्या काळ्या छोट्या ज्या बिया आहेत त्यांचं काय? त्या आपण साधारणपणे थेट कचऱ्यातच फेकून देतो. पण प्रश्न असा आहे की आपण काही चूक तर करत नाहीये ना? पपईच्या या बियांमध्ये काही अशी औषधी गुणधर्म आहेत का जे आपण दुर्लक्षित करत आहोत? चला जाणून घेऊया यामागे सत्य काय आहे. मित्रांनो, असं मानलं जातं की पपईच्या बियांमध्ये आश्चर्यचकित करणारे पोषण तत्वे असतात. पाहूया काही स्टडीजकडे. जर्नल ऑफ मेडिसिनल फूड दोन हजार तेराच्या एका रिपोर्टमध्ये असं सांगितलं गेलं आहे की पपईच्या बियांमध्ये फेनॉलिक कंपाऊंड्स, फ्लेव्होनॉइड्स आणि इसेन्शियल फॅटी ऍसिड्स असतात, जे अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्मांनी भरलेले असतात. याच व्यतिरिक्त African journal of health science मध्ये झालेल्या एका स्टडीमध्ये देखील असं आढळलं आहे की पपईच्या बियांमध्ये अँटीपॅरासिटिक गुण असतात, जे पोटातील कृमी म्हणजेच काय तर पॅरासाइट्स नष्ट करण्यात उपयुक्त ठरतात. आणि विशेषतः डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये याला नैसर्गिक डिवॉर्मिंग एजंट देखील मानलं जातं. या छोट्या छोट्या अनेकदा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या बियांमध्ये पेपिन सारखे पॉवरफुल एन्झाईम्स देखील असतात, जे आपल्या पचनामध्ये आपल्याला मदत करतात. या व्यतिरिक्त त्यामध्ये असेही काही कंपाऊंड्स असतात ज्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात. या बिया लिव्हर डिटॉक्सिफिकेशनला देखील सपोर्ट करतात, किडनीच्या आरोग्याला प्रोत्साहन देतात आणि काही स्टडीजमध्ये तर यांचा कॅन्सर प्रिव्हेन्शन मध्येही संभाव्य रोल असल्याचं आढळलं आहे. थोडं कडवट जरी असलं तरी पपईच्या बियांना जर तुम्ही थोड्या प्रमाणात तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट केलं तर त्या तुमच्या एकूण आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरू शकतात. पण लक्ष देण्यासारखी गोष्ट अशी आहे की या बियांमध्ये बेन्झिल आयसोथायोसायनेट नावाचं एक कंपाऊंड असतं, जे जास्त प्रमाणात घेतल्यास विषारी ठरू शकतं. त्यामुळे लिव्हर आणि किडनीवर परिणाम देखील होऊ शकतो, विशेषतः जर याचा दीर्घकाळ आणि जास्त प्रमाणात सेवन केलं गेलं तर. आता बोलूयात डॉक्टरांचं मत यावर काय आहे. All India Institute of Medical Science म्हणजेच एम्सच्या नवी दिल्लीच्या एका डॉक्टरांच्या मते पपईच्या बियांमध्ये औषधी क्षमताही नक्की आहे, पण हे कुठलेही दररोज खाल्ले जाणारे स्नॅक नाही. थेरप्युटिक डोस आणि फूड डोस यामध्ये फरक असतो. याला अधूनमधून मर्यादित प्रमाणात घेतलं तर याचा फायदा होऊ शकतो, पण नियमित आणि जास्त वापरल्याने विषारीपणाचा धोका जो आहे तो देखील राहतो. जर पपईच्या बियांना नियमितपणे मर्यादित प्रमाणात घेतलं गेलं तर त्या आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकला पॅरासाइट्स पासून मुक्त ठेवण्यास मदत करू शकतं, ज्यामुळे शरीराचं एकूणच आरोग्य जे आहे ते सुधारतं आणि इन्फेक्शन पासून देखील याचा बचाव होतो. पारंपरिक औषधांमध्ये पपईच्या बियांना आतड्यातील परजीवी बाहेर टाकण्यासाठी एक नैसर्गिक उपाय म्हणून वापरलं जात आलं आहे. पपईच्या बियांमध्ये अनेक आवश्यक पोषक तत्वे असतात, जसं की प्रोटीन, हेल्दी फॅट्स आणि डायटरी फायबर. याशिवाय या बिया मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि आयर्न सारख्या खनिजांचाही चांगला स्रोत आहे, परंतु त्यांना मर्यादित आणि कमी प्रमाणातच घेतलं जावं. जरी पपईच्या बियांमध्ये अनेक संभाव्य फायदे आहेत, जसं की चांगलं पचन आणि अँटीऑक्सिडंटचा प्रभाव, पण त्याचबरोबर काही धोकेही जोडलेले आहेत, विशेषतः लिव्हर आरोग्य आणि विषारीपणाच्या संदर्भात. दुसऱ्या बाजूला स्त्रीरोग तज्ज्ञही सावध करतात की पपईच्या बियांमध्ये अँटी फर्टिलिटी प्रभाव देखील पाहिले गेले आहेत. विशेषतः पुरुषांमध्ये शुक्राणूंचं उत्पादन उत्पादन तात्पुरतं कमी होण्याचे संकेत काही प्राण्यांवर झालेल्या स्टडीजमध्ये असे संकेत मिळाले आहेत. जरी माणसांवर पुरेशी स्टडी उपलब्ध नाही, तरी डॉक्टरांचा सल्ला आहे की प्रेग्नन्सी प्लॅन करत असलेल्या कपल्सने यापासून लांबच राहावं. मित्रांनो, इथे महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की काही व्ह्युअर्सना शंका वाटते, आम्ही तुम्हाला चुकीची माहिती देत आहोत किंवा आम्ही फॅक्ट चेक जे आहे ते करत नाही आहोत. तर आम्ही तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की आम्ही तुम्हाला इथे जी काही माहिती देतो ती फॅक्ट चेक केल्यानंतरच देतो. या टॉपिक संबंधी जितक्या अधिकृत स्टडीज असतात त्यांचे लिंक्स जे आहे ते आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो आणि तज्ज्ञांशी सल्ला मसलत केल्यानंतरच तुमच्यापर्यंत आम्ही ही जी आवश्यक माहिती आहे ही आणतो. आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो की प्रत्येकाची बॉडी जी आहे ती वेगळी असते आणि प्रत्येक गोष्ट वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करते, म्हणून तुम्हाला तुमच्या ॲलर्जी बद्दल माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. एक गोष्ट जी आमच्यासाठी हेल्दी आहे ती तुमच्यासाठी हेल्दी असेलच असं नाही, म्हणून ॲलर्जी आणि तुमच्या मेडिकल इश्यूजना तुम्ही लक्षात घेऊनच कुठलीही गोष्ट आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करावी. फूड ॲलर्जी जाणून घेण्यासाठी तुम्ही ब्लड टेस्ट करून घेऊ शकता, ज्याला ॲलर्जन स्पेसिफिक इम्युनोग्लोबिन ई म्हणजेच एल जी ई टेस्ट असं म्हणतात. एक उदाहरण जर द्यायचं झालं इथे तर जसं की जर आम्ही तुम्हाला डेट्स म्हणजेच खजूर जे आहेत ते किंवा मिश्री किंवा गुळाचे फायदे जे आहेत ते सांगत आहोत, तर तुम्हाला समजून घ्यावं लागेल की नक्कीच या गोष्टी हेल्थमध्ये ऍड केल हेल्दी तर आहेच, पण तुमच्या डाएटमध्ये ऍड केलेलं असेल आणि जर तुम्ही डायबिटीजच्या पेशंट असाल तर हे तुमच्यासाठी एक ऍडेड शुगरच ठरतं, जे तुम्हाला ब्लड शुगरला स्पाइक करतील. चला आता पुन्हा आपण आपल्या टॉपिकवर येऊयात. आता जर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर पपईच्या बियांना कृमिघ्न म्हणजेच काय तर किडे मारणाऱ्या आणि दीपन पाचन म्हणजेच डायजेस्टिव्ह फायर वाढवणाऱ्या म्हणजेच आपल्या जठरमधली जी अग्नी असते ती वाढवणाऱ्या गोष्टींसाठी मानलं जातं. जुन्या ग्रंथांमध्ये असं सांगितलं गेलं आहे की पोटात जर ट्रिमी म्हणजेच वॉर्म्स असतील किंवा तुमचं जर पाचन असेल ते मंदावत असेल तर सुकलेल्या पपईच्या बियांची पावडर जी आहे ती तुम्ही मर्यादित प्रमाणात सेवन करू शकता. पण आयुर्वेद नेहमी संतुलनाच्या गोष्टी देखील करतो. जास्त प्रमाणात यांचं सेवन केल्यास विरेचन म्हणजेच लूज मोशन, उष्णता म्हणजेच हीट आणि पाचन विकारांना कारण हे बनू शकतं. म्हणूनच आयुर्वेदातही याचं सेवन जे आहे ते कोणत्याही अनुभवी वैद्याच्या सल्ल्याशिवाय न करण्याचा सल्ला दिला जातो. हे घेण्याच्या पद्धतीबद्दल सांगायचं झालं तर त्यांना स्वच्छ धुवून दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगलं सुकवावं. आता सुकलेल्या ज्या बिया आहेत त्या मिक्सरमध्ये टाकून त्यांची जी आहे ती तुम्ही पावडर बनवून घेऊ शकता आणि हे पावडर जे आहे ती एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतात. ही पावडर तीन ते चार आठवडे सुरक्षित राहते. आता तुम्ही अर्धा टीस्पून ही पावडर सकाळी उपाशी पोटी एक ग्लास गरम पाण्यामध्ये घ्या. जर तुम्ही पहिल्यांदाच हे घेत असाल तर एक चतुर्थांश टीस्पून पासूनच तुम्ही सुरुवात करा आणि हळूहळू त्याचा जो डोस आहे तो वाढवा. पण लक्षात ठेवा, टीस्पूनच वापरा, मोठा चमचा वापरू नका. तुम्ही हे सलग पंधरा दिवस घ्या, त्यानंतर एका आठवड्याचा ब्रेक घ्या. मग हवं असल्यास तुम्ही हे पुन्हा सुरू करू शकता. तुम्ही पिकलेल्या पपईचे चार ते पाच बिया ज्या आहेत त्या धुवून ठेवा आणि पपईसोबत किंवा पाण्याबरोबरही ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. हे चावायचं नाहीये तर गिळायचं आहे, तरच तुम्हाला त्याचा पूर्ण फायदा मिळेल. आणि तसाही याची चव जी आहे ती जरा कडूच असते, त्यामुळे तुम्ही याला चावण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. तुम्ही हे सकाळी उपाशी पोटी किंवा जेवणानंतर कधीही घेऊ शकता, पण लक्षात ठेवा, कमी प्रमाणातच सुरुवात करा. आता प्रश्न पुन्हा तोच आहे की याला खाल्लं पाहिजे की नाही, आणि याचं उत्तर आहे हो, पण मर्यादित आणि योग्य कारणासाठीच. जसं की जर तुम्हाला वारंवार पोटात किडे होणे, पचनाची समस्या सतत उद्भवत असले किंवा अधूनमधून बॉडी जी आहे तुमची ती तुम्हाला डिटॉक्स करायची असेल तर सुकलेल्या पपईच्या बियांचं थोडं छोटंसं टीस्पून आठवड्यापासून दोन ते तीन वेळा घेतलं जाऊ शकतं. पंधरा दिवस घेऊन त्यानंतर तुम्ही त्यामध्ये गॅप देखील घेणं विसरू नका आणि त्यानंतर गरज असल्यास पुन्हा तुम्ही ही गोष्ट सुरू करू शकता. पण जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल, किडनी किंवा लिव्हरशी संबंधित कोणत्या मोठ्या समस्येने तुम्ही झुंजत असाल किंवा तुम्हाला याच्या प्रमाणाचा अंदाज येत नसेल तर या बियांपासून तुम्ही दूरच राहणं उत्तम आहे. गरजेचं हे आहे की यांना खूप कमी प्रमाणात आणि पूर्ण माहिती घेऊनच सेवन केलं जावं. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही पपई खाल तेव्हा त्याच्या बियांकडे एकदा नक्की बघा. कचऱ्यात टाकण्याआधी तुम्ही विचार नक्की करा की याचा फायदा तुम्ही घेऊ शकता का. आणि मी तर हेच सांगू इच्छिते की फळ खाल्ल्यानंतर बिया ज्या आहेत त्या कचऱ्यात टाकू नका किंवा याचा उपयोग तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी नक्की करा. ह्या देखील कचऱ्यामध्ये फेकण्याऐवजी तुम्ही त्या मातीमध्ये टाका, ज्यामुळे त्यापासून एक नवीन रोप होण्याची संधी वाढेल.
पपईच्या बियांसारखेच एक अजून आरोग्यदायी बी आहे, पण ते संशयास्पद बी बिलकुल नाहीये. त्याचं सेवन केल्यातच फायदा आहे. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की ते बी कुठलं आहे, तर तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.